हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण कांद्याची पात भाजी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. रेसिपी ही दरवेळीप्रमाणेच खूप साधी आणि सोपी आहे. तर आज आपण खमंग अशी कांद्याच्या पातीची भाजी कशी तयार केलेली आहे ती बघूया. कांद्याची पाताची भाजी तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी पहिल्यांदा कांद्याची पात घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण कांद्याची पात निवडून घेणार आहे. तर असे खराब झालेली सुकलेली पात आपण काढून टाकणार आहे. पात आपण निवडून 2 वेळा पाणी स्वच्छ घेऊन पाण्यामध्ये धुवून चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवलेले आहे. भाजीतील पाणी नितळल्यानंतर आपण थोडी थोडी भाजी घेऊन चिरून घेतलेली आहे. कांद्याची पात तयार करण्यासाठी आपण कढई गरम केलेली आहे. त्यामध्ये आता आपण 1.5-2 पळी तेल टाकत आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी भाजून तडतडून घेत आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे पण आपण तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत. अर्धी वाटी चणा डाळ मी 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. ती चणा डाळ आता आपण तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. चणा डाळ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे चणा डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. चणा डाळीऐवजी आपण मुगाची डाळ किंवा तूर डाळ 15-20 मिनिटे भिजवत ठेवून नंतर आपण भाजीसाठी घेऊ शकतो. यामध्ये आपण आता थोडीशी हिंग पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा हळद पावडर टाकून आपल्याला तेलामध्ये डाळ चांगली परतवून घ्यायची आहे. डाळ परतून झाल्यानंतर आपण आता झाकण ठेवून 8-10 मिनिटे डाळ शिजवून घेणार आहे. झाकण ठेवून आपण 10 मिनिटे डाळ शिजवून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण कांद्याच्या पातीचा जो पुढचा भाग असतो तो आपण चिरून घेतलेला आहे. तो पहिल्यांदा आपण तेलामध्ये 1-2 मिनिटे परतून घेणार आहे. यामध्ये चिरून घेतलेली कांद्याची पात आता आपण घालत आहे. चिरून घेतलेली सर्व कांद्याची पात कढईमध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला कांद्याची पात सर्व एकत्र परतून मिक्स करून घ्यायची आहे. आता जरी आपल्याला कांद्याची पात कढई भरून दिसत असली तरी शिजून घेतल्यानंतर भाजी कमी तयार होते, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला परतून भाजी चांगली घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने सर्व भाजी आपल्याला 2-3 मिनिटे तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. एक अर्धा टोमॅटो आपण चिरून घेतलेला आहे, त्याच्या फोड्यात आपण कांद्याच्या पातीवरती घालत आहे. थोडासा गूळ आपण चिरून घेतलेला आहे, तोही आपण कांद्याच्या पातीवरती घालत आहे. गूळ आणि टोमॅटो आपण भाजीमध्ये चांगला एकत्र मिक्स करून घेणार आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकत आहे. एक चमचा मिरची पावडर टाकून कांद्याची पात आपण सर्व एकत्र परत एकदा परतून घेणार आहे. भाजी आपण सर्व एकत्र मिक्स करून चांगली व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून आपण बारीक गॅसवरती 10-15 मिनिटे शिजवून घेत आहे. 15 मिनिटांनंतर आपण शिजवून घेतलेली कांद्याची पात परत एकदा सर्व अलटीपलटी करून घेणार आहे. हरभरा डाळ कच्ची असेल तर आपल्याला झाकण ठेवून हरभरा डाळ शिजवून घ्यायची आहे. तेलामध्ये आपण हरभरा डाळ शिजवून घेतो, त्यामुळे भाजीमध्ये भाजी खात असताना हरभऱ्याची डाळ फुटाणे खाल्ल्यागत चवीला छान लागते. आता तयार झालेल्या भाजीवरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आज खमंग अशी कांद्याची पात तयार केलेली आहे. रेसिपी कशी वाटली तुम्हाला ती कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचवत राहील. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.